नमस्कार मंडळी, Shridisha Astrology आपलं सर्वांचं परत एकदा स्वागत. आज आपला विषय आहे की आपण आपली जन्मरास कशी ओळखावी. बऱ्याच जणांना आपली स्वतःची जन्मरास, ज्याला आपण मूळ रास असं म्हणतो, ही माहीत नसते. बऱ्याच जणांना तर बऱ्याच वेळेस आपली जन्मतारीख आणि जन्म वेळ सुद्धा माहीत नसते. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपली जन्मरास ही किती महत्वाची आहे, ती कशी ओळखावी, आपल्या जन्मराशीची आपल्या जीवनामध्ये किती आवश्यकता आहे, याविषयीचं संपूर्ण मार्गदर्शन आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. मंडळी, आपण या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच Subscribe करायला विसरू नका, बेल बटनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सगळे व्हिडिओ, अपडेटेड व्हिडिओ Shridisha Astrologyचे आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग आपण खूप वेळ घालवण्यापेक्षा आपण जन्मरास म्हणजे काय हे सगळ्यात पहिले समजून घेऊ. आता आपल्या समोर स्क्रीनवरती कुंडलीचा एक आराखडा दिसतो आणि त्याच्यावर चंद्र हे एक नाव लिहिलेलं आहे. तर सगळ्यात पहिले आपण हे समजून घेऊ की जन्मरास म्हणजे काय. तर कोणत्याही व्यक्तीचा ज्या वेळेस जन्म होतो तर त्याची शास्त्रशुद्ध आणि योग्य पद्धतीची मांडणी, शब्दांची मांडणी म्हणजे जन्मरास म्हणजे एखाद्या व्यक्तीचा जन्मवेळी चंद्र ज्या राशीत असतो ती रास म्हणजे जन्मरास. तर आता एक बाराखड्यामध्ये आपण जर बघितलं स्क्रीनवर तर आपल्याकडे आपल्या स्वतःची जी पत्रिका आपण बनवलेली असेल त्याच्यात कुठंतरी या 12 घरांपैकी कुठे ना कुठेतरी चंद्र हा लिहिलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की ज्या घरामध्ये आपला चंद्र आहे, ज्या राशीमध्ये आपला चंद्र आहे, ज्यावेळेस आपण जन्म घेतला ती आपली जन्मरास आहे. तर साध्या सोप्या पद्धतीने आपण जेव्हा केव्हा कुंडली आपण आपल्या हातामध्ये घ्याल तर ज्या राशीमध्ये चंद्र लिहिलेला आहे, मग तो कोणताही आकडा असो, 1 2 3 4 5 6, पुढे आपण ते बघणारच आहोत, तर ती आपली जन्मरास आहे. तर उदाहरणासहित जर आपण चांगल्या पद्धतीने जर समजून घ्यायचा प्रयत्न केला तर नॉर्मली आपण आपली जन्मरास शोधण्याच्या सोप्या सोप्या पद्धती आहे. आजच्या या AIच्या युगामध्ये आपण सहज कुठल्याही मोबाईलवरती कुंडलीचं ऍप्लिकेशन इन्स्टॉल करून फक्त या 3 महत्वाच्या गोष्टी म्हणजे तुमची जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्म ठिकाण इनपुट केले की तुमची स्वतःची एक कुंडली तयार होते. मी परत एकदा सांगतो की आपली जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्म ठिकाण हे फार महत्वाचं आहे, कारण याच्यावरूनच आपली कुंडली तयार होणार आहे, याच्यावरूनच आपली जन्म रास देखील आपल्याला समजणार आहे. तर याच्याच बाजूला एक उदाहरणार्थ आपण एक जन्मतारीख घेतली आहे की 26/12 म्हणजे 26 डिसेंबर 1985 या रोजी सकाळी 9 वाजता अहमदनगर या ठिकाणी जन्माला आलेला जर कोणी व्यक्ती असेल तर त्याच्या कुंडलीमध्ये चंद्र त्या क्षणाला त्या वेळेला मकर राशीमध्ये होता, म्हणून यावरून त्याची जन्मरास मकर म्हणजेच कॅप्रिकॉर्न ही समजावी. मी परत एकदा सांगतो की 26 डिसेंबर, मग यात आपण आपली जन्मतारीख घेऊ शकतात की आपली जन्मतारीख आणि आपली जन्मवेळ या त्याचप्रमाणे आपलं जन्म ठिकाण या वेळेस चंद्र ज्या राशीमध्ये होता ती रास आपली जन्मरास धरावी असं कुंडलीशास्त्र सांगतं. तर आपण आपलं स्वतःचंही उदाहरण आपण घेऊन बघू शकतात. तर जन्मरास शोधण्याच्या अनेक पद्धती आहेत, त्यात एक पंचांग पद्धती देखील आहे, परंतु साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला समजावं यासाठी ही सोपी जन्मरास शोधण्याची पद्धत आपल्या समोर आपण देत आहोत. आपण आपल्या स्वतःचा जन्मतारीख किंवा इतरांचा देखील ज्यांचा जन्मवेळ जन्मतारीख आपल्याला माहिती आहे त्यावरून आपण आपलं जन्मरास नक्कीच काढू शकतो. तर मग पुढे आपण आता जाताना जन्मरास आपल्यासाठी का महत्वाची आहे? मित्रांनो, ही फार महत्वाची गोष्ट आहे की बऱ्याच जण जे कुंडलीला मानतात किंवा मानत नाही, पण बऱ्याच जणांना आपली जन्मरास ही माहीत नसते. जर तुम्हाला तुमची जन्मरास माहीत असली तर ह्या जन्मराशीवरून आपल्या कोणकोणत्या गोष्टी आपण जाणून घेऊ शकतो, तर त्यातली प्रामुख्याने पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे आपला स्वभाव आणि मानसिकता आपल्या जन्मराशीमधून बऱ्यापैकी समजते. ती का कशी ही आपण पुढच्या व्हिडिओ सिरीजमध्ये बघणारच आहोत. त्याचप्रमाणे आपल्या जन्मराशीनुसार आपली मनोवृत्ती, आपली विचारशैली, आपली भावना, आपली प्रतिक्रियांचा बऱ्यापैकी अंदाज येतो. एकूण जन्मराशीमध्ये 12 राशी आहे, त्यांचे नावं देखील मी पुढील स्लाइडमध्ये आपल्याला नक्की दाखवणार आहे. परंतु जन्मपत्रिकेतील आपली ग्रहांची स्थिती समजण्यासाठी ज्या चंद्र राशीमध्ये, ज्या राशीत कुंडलीमध्ये आपला चंद्र विराजमान आहे त्या राशीची मदत घेऊन शुभ अशुभ कालावधी, त्यामध्ये आपली जन्मदशा, महादशा, साडेसाती, राहू केतूचा आपल्या राशींवरती होणारा प्रभाव जाणून घेण्यासाठी देखील बऱ्यापैकी जन्मराशीचा आपण उपयोग करू शकतो. आपली जन्मरास ही कोणत्या ग्रहांच्या प्रभावाखाली आहे, कोणत्या ग्रहांच्या युतीमध्ये आहे, कुंडलीमध्ये त्याचं स्थान कशा आणि कशा पद्धतीने आहे हे देखील आपण या जन्मराशीच्या माध्यमातून जाणून घेऊ शकतो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपल्याला विवाह करायचा असतो, पती किंवा पत्नी जे कोणी असेल, जेव्हा दोन वधूवरांची कुंडलीचं मिलन केलं जातं त्यामध्ये जन्मरास ही अत्यंत महत्वाची ठरते.
तर त्याचबरोबर आपल्याला एखादा व्यवसाय सुरू करायचा, आपल्याला नोकरी करायची, आपल्या आरोग्यासाठी राशीनुसार आपण कोणती काळजी घ्यायची याच्यासाठी सुद्धा योग्य निर्णय घेण्यासाठी या जन्मराशीची आपल्याला बऱ्यापैकी मदत होते. मंडळी, आपण या जन्मराशीवरतीच इतकं बोलतो आहोत की आपला हा विषय बराच वेळ खाऊ ठरू शकतो, परंतु राशीनुसार आपल्या जीवनातील कल, योग्य क्षेत्र, विवाह योग्यता, आरोग्य, ऐश्वर या सगळ्या गोष्टींचं योग्य पद्धतीने मोजमाप किंवा किमान आपण त्या विषयाची अंदाज तरी लावू शकतो. इतक्या या सोप्या पद्धतीमध्ये जन्मराशीचं महत्व आपण समजून घेत आहोत. यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट आपल्या समोर मांडताना की बऱ्याच जणांना आपली जन्मरास कोणी सांगतं चालू नावाने तुझी ही रास आहे, तर मी परत एकदा आपल्याला सांगतो की चालू नावाने असणारी रास ही वेगळी असते आणि जन्म रास ही वेगळी असते. जन्मरास म्हणजेच परत एकदा आपल्याला आठवण करून देतो की तुमच्या जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीमध्ये होता तीच तुमची मूळ जन्म रास आहे. तर 12 राशींचे नावे आपल्या समोर आपण देत आहोत. त्यात पहिली रास म्हणजे मेष आहे, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन अशा एकूण 12 राशी आपल्या या कुंडली शास्त्रामध्ये संबोधल्या गेलेल्या आहेत. याचा नक्षत्रांशी सुद्धा बऱ्यापैकी सखोल संबंध आहे. आपण हळूहळू एक एक राशीची ज्यावेळेस माहिती घेऊ त्यावेळेस आपल्याला ते निश्चित समजणार आहे. तर प्रत्येकाच्या या 12 राशींपैकी कुठली ना कुठली तरी एक रास निश्चित असते, कारण तुमच्या जन्माच्या वेळी चंद्र या 12 राशीपैकी कुठल्या ना कुठल्या एका राशीमधून भ्रमण करत असतो. त्यामुळे जन्मस्थ वेळ ही अत्यंत महत्वाची आहे. म्हणून आजच्या या अभ्यास व्हिडिओमधून आपल्याला निश्चित कळालं असेल की आपली जन्मवेळ देखील आपल्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. पुढे प्रत्येक राशीबरोबरच राशीचे स्वभाव, राशीसाठी असणाऱ्या आरोग्याची काळजी, राशीसाठी असणारे उपयुक्त करिअर, राशीसाठी असणारे उपयुक्त जोडीदार, षडाष्टक हे आपण पुढे हळूहळू एका एका व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. पण या क्षणाला आपली जन्मरास आपल्याला निश्चित माहिती व्हावी यासाठी आपण या संपूर्ण मार्गदर्शनाचा, संपूर्ण माहितीचा उपयोग घेत आहोत. पुढे जाताना काही सॅम्पल कुंडली आपल्या समोर देत आहोत. बघा, खूप साऱ्या कुंडली घेण्यापेक्षा आपल्या समोर एक कुंडली आहे, त्याच्यामध्ये मी एक टिक मार्क केलेली आहे. जसे की आपण जर बघितलं की साधारणतः या कुंडलीमध्ये चंद्र हा 4 आकड्यामध्ये आहे, म्हणजे या व्यक्तीची रास काय असू शकते ही आपण मागच्या टेबलवरनं शोधू शकतो. तर इथे 4 आकडा म्हणजे चौथी रास म्हणजे कर्क आहे, म्हणजे या व्यक्तीची जन्मरास ही कर्क अशी धरण्यात यावी. मी परत एकदा सांगतो, आपण परत एकदा स्क्रीनवर काळजीपूर्वक बघू की या व्यक्तीच्या जन्माच्या वेळेस चंद्र हा चौथ्या आकड्यामध्ये म्हणजे चौथ्या राशीमध्ये होता आणि ती चौथी रास म्हणजेच कर्क रास होती, म्हणून या व्यक्तीची जन्मरास ही कर्क रास संबोधली जाईल. म्हणून आपल्याला परत एकदा विनंती आहे की आपण हा व्हिडिओ प्रथमच अगर बघत असाल तर या राशींचे क्रम सुद्धा ठरलेले आहे, राशींचे स्वामी सुद्धा ठरलेले आहे, पण तात्पुरतं आपण क्रम ध्यानात ठेवणं अत्यंत महत्वाचं आहे. मेष राशीपासून तर मीन राशीपर्यंत हे क्रम ठरलेले आहे आणि या सॅम्पल कुंडली 1 मध्ये आपण अभ्यास करताना समजून घेतोय की चंद्र हा चौथ्या राशीमध्ये होता म्हणजे कर्क राशीमध्ये होता. याचा अर्थ या व्यक्तीची किंवा ज्या व्यक्तीची या क्षणाला जन्म झालेला होता त्याची जन्म रास आहे कर्क. मंडळी, आपण अजून एक कुंडली या अभ्यासासाठी घेत आहोत. तर आपण स्क्रीनवर थोडं शांत चित्ताने बघितलं तर मी आपल्या अभ्यासासाठी चंद्र आणि चंद्र ज्या राशीमध्ये होता त्या राशीचा आकडा म्हणजे नंबर आपल्या समोर मी इथे देत आहे. तर आपल्याला लक्षात येईल, आपण थोडासा जर अनुमान लावला तर 1 ते 12 राशी आपण नक्कीच बघितल्या आहे आणि त्या 9 आकड्याची रास कोणती असेल हे आपण सर्वांनी कमेंटमध्ये मला निश्चित सांगावी, नाहीतर आपण व्हिडिओ परत मागच्या स्लाइडवरती नेणारच आहोत, तर काळजीपूर्वक बघूया. तर आपण बघूया की 9 नंबरची रास 7, 8, 9 नंबरची रास आहे धनु रास, म्हणजे त्या व्यक्तीची जन्मरास ही धनु असं संबोधण्यात येईल किंवा असं ग्राह्य धरण्यात येईल, कारण त्याच्या जन्माच्या वेळेस चंद्र हा धनु राशीत होता. तर तुमच्या मनात असा प्रश्न येऊ शकतो की मागच्या कुंडलीमध्ये चंद्र या स्थानामध्ये होता, या स्थानामध्ये होता, आता या स्थानामध्ये आहे, आता चौथ्या स्थानामध्ये. स्थानापेक्षाही चंद्र हा कोणत्या राशीमध्ये आहे, कोणत्या आकड्यामध्ये आहे, ती रास जन्मरास म्हणून धरावी असा त्याचा अर्थ आहे. निश्चितच आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो.